पाठवलं. त्या सरकारच्या विरोधामध्ये तुम्ही आम्ही लढायला आता रस्त्यावरती उतरलो. हे रुंडीपुंडीचं सरकार या लोकांनी आत्ता म्हणल्यासारखं सरांनी प्रत्येकाला धमक्याचं सत्र देऊन त्या ठिकाणी अल्पमतातलं सरकार बहुमतामध्ये दाखवण्याचं काम धाडस या दोन नराधमाने दाखवलंय. तो पहिला नराधम म्हणजे मोदी आणि आपल्याच जेलमध्ये असलेला आपल्या देशाचा गृहमंत्री अमित शहा. तुम्हाला आम्हाला सांगायची इच्छा आहे, जो तुम्ही गोंधळ देशामध्ये घालत आहात, ज्या वक्फ बोर्डाचं मी रात्री एका सुज्ञ असणाऱ्या खासदाराचं भाषण ऐकलं, मला वाटत होतं मला पण रस्त्यावरती माझ्या मुस्लिम बांधवासाठी लढायला उतरायचंय. वक्फ बोर्डाची व्याख्या काय आहे, वक्फ बोर्ड कशाला म्हणायचं, वक्फ बोर्ड कशासाठी निर्मिती झालेली आहे आणि त्याची निर्मिती कुणी केली, ही तुमच्या बापाची जायदाद नाहीये, लक्षात ठेवा. मी हिंदू म्हणून तुमच्या बरोबर सोबत लढायला तयार आहे, पण जाता जाता मुस्लिम बांधवांना सांगतो, ज्या जातीवादी पक्षाबरोबर ज्यांनी ज्यांनी उट्ट काढायला गेलेत त्यांच्या प्रत्येक सदस्यत्वाचा आणि प्रामाणिकपणाला पदाचा राजीनामा द्या बांधवांनो. आता संकट खूप मोठं तुमच्या आमच्या समोर आलंय. अरे आणला वक्फ बोर्डाच्या जमिनी पटला झाल्या. काय केलं त्या मुंबईमधल्या मोठ्या प्रोजेक्टचं? आशिया खंडात असणारी ती झोपडपट्टी अदानीच्या तोंडामध्ये घातली मित्रांनो. आता वक्फ बोर्डाच्या जमिनी कुणाच्या तोंडामध्ये घालणार होतं, कशामध्ये घालणार हा मोठा प्रश्न आहे. गरीब मुसलमानांना वाटायचं म्हणा, अरे त्यांचे मद्रासे चालतात, भडकावलं तुम्ही रुपये नाही दिला पण मद्रासे चालवले, ते मुस्लिम धर्मियाने चालवून दाखवले. मला सार्थ स्वाभिमान आहे तुमचा बांधवांनो. तुम्ही कधी कुणा पुढे कटोरा फेलला नाही. तुमच्यामध्ये असणारी जुम्माची मस्जिद, ज्या वेळेला तुमची नमाज असते त्यावेळेला तुमचा चंदा तुम्ही गोळा करता आणि उर्दू मधनं शिक्षण घेणाऱ्या तुमच्या लहान लहान मुलांना पाठवता. मास्तर हे सगळं निरीक्षण करतोय म्हणून देटाला बोलतोय. आम्ही या तुमच्या बिलच्या संदर्भामध्ये प्रथमतः तुम्हाला नतमस्तक होऊन सांगतो, आम्ही कुठल्या मतासाठी आम्ही तुमच्या सोबत नाहीये.
जो अन्याय चाललाय एका समाज म्हणजे समाजाच्या समाजाकडे बघण्याचा जो हेतू आहे यांचा, जातीवादी पक्षांचा, तो जरा बदलण्यासाठी आपल्याला रस्त्यावरची लढाई लढावीच लागणार आहे आज ना उद्या. आता सुरुवात झाली आपली इथून. म्हणून आमची कळकळीची विनंती आहे मुस्लिम बांधवांना, बरेच हिंदू तुमच्या सोबत या बिलाच्या विरोधामध्ये रस्त्यावर उतरलेले दिसतील. म्हणून तुम्हाला हात जोडून विनंती आहे, गेल्या वेळेस सुद्धा कुरेशी बांधवावरती अन्याय झाला होता, त्यावेळेला पण रजाक भाई आम्ही त्यांच्या सोबत तुमच्या हाकेला आम्ही पळून आलो. आम्हाला कोणताही जातीवाद आणि जातीचा रंग देऊन इथं धर्म वेडा प्रकार करायचा नाही आहे. आम्हाला आम्हाला सगळ्याला घेऊन चालायचं आहे. कुरेशी बांधवांना सुद्धा आम्ही हात जोडून विनंती केली, बाबा असं नाही, अशा पद्धतीने चाल. ठीक आहे म्हणले सर, आपण त्या पद्धतीने चालू. काय ऐकत नाही, सगळं ऐकतात. पण वक्फ बोर्डाचं ज्या वेळेला रात्रीचं भाषण मी ऐकलं, एक अभ्यासू राज्यसभा सदस्यांचं काँग्रेसच्या, इतकं सुंदर भाषण होतं. तुम्हाला सांगतो, देशाचा पंतप्रधान आणि देशाचा गृहमंत्री असा खूप चूप बसला होता. अभ्यास नाही हो त्यांना, काय त्यांना अभ्यास, अकलीचा ठिकाणा नाही त्या दोघांना.
अंगोठे छाप आहेत.
काँग्रेसचा एवढा मुरब्बी माणूस, इतका चांगला माणूस, इतका छानपैकी बोलत होता. त्यावेळेला मला वाटतं रघुवंशी म्हणून उपसभापती होते त्या बाजूला, त्यांना सुद्धा शांत बसावं लागलं. आणि अक्षरशः या दोन्ही नटरंग्यानं खुनवा खुनवी चालू केल्यानंतर त्यांचं भाषण बंद करावं लागलं. अरे काय तुमची बुद्धिमत्ता, काय नालायकांनो तुम्ही गोंधळ लावलाय देशामध्ये. कुणाच्या जन्म जमिनी तुम्ही हडप करण्याचा प्रयत्न करता? कुठं त्यांनी त्या वक्फ बोर्डाच्या जमिनीमध्ये त्यांनी भ्रष्टाचार केलाय? काय करत असतील ते? उपजीविकेचं साधन म्हणून तो धर्म आपल्या आपल्यामध्ये आपलं काम करत असेल. तुम्ही का जाऊन तुमचा चांडाळपणा तिथं दाखवता? मथुरा काशी तुम्ही नासवली रे बाबांनो. काय केलं त्या मथुरा काशीमध्ये? कोणत्या नद्या नीट ठेवल्यात तुम्ही? कुणाचे कारखानदार आहेत? कुणाची मोलेसेस टँक त्या नदीमध्ये येते? मानवानं परवा दिवशी गेल्यानंतर आळंदीच्या ज्ञानोबाचं दर्शन घ्यायला गेल्यावर त्या आळंदीच्या इंद्रायणीमध्ये मी उतरलो आणि रडलो. कुणाचं पाप आहे? कोणती जातीवादी संघटना, कोणत्या पक्षाचं हे धोरण चालू आहे वरून खालीपर्यंत? काय आमचं सरकार टिकू दिलं बाबा ह्या भाडकावानी? होतो ना आम्ही गुन्हेगारांनी सगळे राहत. महाराष्ट्रात तुमचं अलायन्समध्ये विरोधात मतदान केलं होतं ना, तुम्ही मशिनीत घोटाळा केला, त्याच्या पलीकडे मतदान देऊन महाविकास आघाडीचा उमेदवार तुम्ही निवडून दिला, तुम्हीच दिला निवडून, आम्ही निवडून दिला. ते लीड नाही तो लीड पन्नासचं होतं स्वामी गुरुजींचं, त्याच्या पलीकडे जाणार होतं. मित्रांनो, ऍडजस्टमेंट होती मशीन मध्ये, म्हणून त्याच्या पलीकडे जाऊन तुम्ही आम्ही प्रेम केलं म्हणून स्वामी गुरुजी आमदार झाला आज उमरगा लोहारा तालुक्याचा. हे सत्य काय झाकून ठेवताय? बऱ्याच जणांनी लोकसभेमध्ये आवाज उठवला, नाहीतर यांची काय अवकात आहे वक्फ बोर्डाकडे बघायची हो. तरी खूप काही बघितलं असतं. निम्म्यावर आणून ठेवली संख्याबळ म्हणून ती वळवळ करण्यात जास्त निम्म्यावर आणलंय. गेल्या वेळेला एक चतुर्थांश बहुमत होतो बाजारानो.